नमस्कार नमस्कार नमस्कार. आजच्या कला दालनामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत स्वागत स्वागत. मित्र, आजच्या कला दालनामध्ये एक मजेदार नाटक सादर होणार आहे. त्या नाटकामध्ये एक सुधीर नावाचा मुलगा असतो. त्याच्या बाईने त्याला का काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प देतात आणि तो प्रकल्प पूर्ण करण्यासाठी त्याच्या घरचे त्याला कसे मदत करतात आज आपण या नाटकामध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या मजेदार नाटकाला. या नाटकातील पात्र परिचय. आजोबांच्या भूमिकेत आहे दीक्षा.
नमस्कार, मी आजोबा. आता म्हाताऱ्याचं वाटतंय वा, नको भाजी करू तू कांद्याची पात.
बाबांच्या भूमिकेत आहे यश.
नमस्कार, मी बाबा. अगाई अगाई पटकन खायला दे ना ग काही, मला ऑफिसला जायची घाई, नाहीतर तो खडूस बॉस करू देणार नाही सही.
सुधीरच्या भूमिकेत आहे ममता.
नमस्कार, मी सुधीर. ए माझी सुपर आजी, तुला जे आवडेल ती कर भाजी.
आईच्या भूमिकेत आहे नम्रता.
नमस्कार, मी आई. तोंड धुवा, अंघोळ करा, खा गरम शिरा, मग सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
ताईच्या भूमिकेत आहे प्रियंका.
नमस्कार, मी ताई. बरं का आजोबा न आजी, दूर करू सुधीची नाराजी. कवितेत मारत बाजी, आई आहे का घरात पिठाची सब्जी.
आणि आजीच्या भूमिकेत आहे मी स्वतः. कधीतरी कशाला म्हणतील का हो, मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देता खो.